नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय आहे बालभारती. यामध्ये आज आपण पाठ क्रमांक दोन बंडूची इजार या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण पाहिलं या पाठामध्ये बंडू बाजारातून नवीन कापड आणून त्याची इजार शिवण्यासाठी धोंडू मामाकडे टाकतो आणि धोंडू मामा ते इजार खूपच लांब शिवतात आणि त्यानंतर बंडू ती इजार कशा प्रकारे कमी करतो का त्या बंडूच्या इजाराची नक्की काय होतं हे आपण या पाठामध्ये समजून घेतलेलं असेल. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा स्वाध्याय प्रश्न पहिला, चर्चा करून उत्तरे लिहा. अ बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आकूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा. आता आपण याचं उत्तर पाहूया. पहा, यामध्ये आपल्याला असं सांगितलं की बंडूची इजार लांब होती म्हणून त्याने कापून ती कमी करण्याचा प्रयत्न केला, पण समजा ती अगोदरच खूप कमी झाली असते, आकूड झाली असते, तर तुम्ही ते कशा प्रकारे लांब केले असते याचे मार्ग आपल्याला सुचवायचे आहेत. तर आपण आता उत्तर लिहूया. उत्तर पहा, तसाच कपडा इजारीच्या पायाला जोडून ती इजार आपण लांब केली असती. त्यानंतर दोन, इजार कमरेत उसवून काही इंच लांब करण्याचा आपण प्रयत्न केला असता. आणि तिसरं, पायाकडील जी मोठी शिवण असणार आहे रुंद, ती आपण उसवून बारीक शिवण घालून त्या प्रकारे देखील आपण तिला लांब करू शकलो असतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, इजाराची चड्डी झाली यात चूक कोणाची? पहा उत्तर, इजाराची चड्डी झाली यात सगळ्यांची चूक झाली, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची झाली, कारण इजारीचा पाय प्रथम तिने कापले, ते तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला पाहिजे होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढे पहा ई, बंडूच्या इजारीचे पाय चार बोट कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा. बघा या ठिकाणी आता आपल्याला विचारलं आहे की जसं की इजारीचे पाय बुडलेला आहे या ठिकाणी, म्हणजे इजार काय निर्जीव आहे पण आपण तिला पाय हा शब्द सजीव लावलेला आहे. तसे अनेक वस्तू असतात की त्याला आपण सजीवांचे अवयवांचे नाव दिलेले असतात. तर त्याचे काही उदाहरणं आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. उदाहरण लिहूया आपण, जसं की शर्टाचा हात, पेनची जीभ, भिंतीचे कान, नारळाचा डोळा, कपाचा कान, सुईचे नाक, बाटलीचे तोंड, बटाट्याचा डोळा, टेबलाची पाठ, पोळपाटाचा पाय, कंगव्याचा दात, खुर्चीचा पाय, चपलेचा अंगठा, तव्याची पाठ असे वेगवेगळे आपण अवयव लावून काही शब्द उच्चारत असतो. अशा प्रकारे या प्रश्नाचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे पहा, खालील वाक्यामध्ये कंसातील शब्दापैकी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा, त्या वाक्यांचा अर्थ लिहा. आता पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, काही आपल्याला कंसामध्ये शब्द दिले आहेत. एक आहे कान, नाक, पाय, हात, डोळा, केस, पाठ, पोट, गळा आणि तोंड. आणि हे शब्द आपल्याला खालील वाक्यामध्ये वापरायचे आहेत आणि वापरल्याच्या नंतर जो काही अर्थ, जो काही शब्दाचं वाक्य तयार होईल त्याचा अर्थ देखील आपल्याला त्या वाक्याचा समजवून सांगायचा आहे. तर आता अ पहा, चुलीवरच्या तव्याची टिंबटिंब काळीभोर झाली होती. आता या ठिकाणी आपण पाठ हा शब्द वापरायचा आहे, म्हणजे आपलं तयार होईल चुलीवरच्या तव्याची पाठ काळीभोर झाली होती. आणि याचा अर्थ काय होणार आहे वाक्य वाक्याचा, तव्याची पाठ म्हणजे तव्याच्या मागची बाजू की जे त्या ज्वालामुळे किंवा त्या जाळामुळे काळी होत असते, अशा प्रकारे याचा अर्थ होणार आहे. त्यानंतर आ आहे पहा, कपाचा टिंबटिंब तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. आता या ठिकाणी शब्द येणार आहे कान, म्हणजे वाक्य तयार होईल कपाचा कान तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. आता याचा अर्थ काय होईल, कपाचा कान म्हणजे कप हातात धरण्याची कडी असते ती तुटली होती, अशा प्रकारे याचा अर्थ होणार आहे. त्यानंतर पुढे आहे पहा ई, हा नारळ नासका निघणार, नारळाचा टिंबटिंब बघून धनवा म्हणाले. आता काय या ठिकाणी उत्तर आहे डोळा, मग वाक्य तयार होईल हा नारळ नासका निघणार, नारळाचा डोळा बघून धनवा म्हणाले. आता इथं डोळ्याचा अर्थ काय होतो, पण नारळाचा डोळा म्हणजे वरच्या बाजूची खोबण, त्याला आपण नारळाचा डोळा म्हणतो. त्यानंतर ई, मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे टिंबटिंब फुगले होते. या ठिकाणी शब्द येणार आहे पोट. मग आता वाक्य तयार होईल मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे पोट फुगले होते. आता या ठिकाणी या पोटचा अर्थ किंवा वाक्याचा अर्थ होणार आहे नदीचे पोट म्हणजे नदीचे एकंदरीत पात्र, अशा प्रकारे याचा अर्थ होतो. त्यानंतर पुढे आहे कितीही जोर लावला तरी बाटलीचे टिंबटिंब उघडेना. या ठिकाणी शब्द येणार आहे तोंड, म्हणजे वाक्य तयार होईल कितीही जोर लावला तरी बाटलीचे तोंड उघडेना. आता याचा अर्थ होतो बाटलीचे तोंड म्हणजे बाटलीचे बुच, त्याला आपण बाटलीचे तोंड म्हणतो. त्यानंतर पुढे पहा, चरबीतले दूध गंजात ओतले तर गंजाचा टिंबटिंब पर्यंत आले. या ठिकाणी शब्द येणार आहे गळा, मग आता वाक्य तयार होईल चरबीतले दूध गंजात ओतले तर गंजाच्या गळ्यापर्यंत आले. आता याचा अर्थ होतो गंजाचा गळा म्हणजे वरची तोंडाजवळची बाजू.
त्यानंतर पुढे पहा, ए सुईच्या टिंबटिंब दोरा ओवून धोंडू मामाने शिलाई मशीन सुरू केली. आता या ठिकाणी शब्द येणार आहे नाक. सुईच्या नाक दोरा ओवून धोंडू मामाने शिलाई मशीन सुरू केली. याचा अर्थ काय होतो पहा, सुईचे नाक म्हणजे सुईचा नेडा. अशा प्रकारे आपण याचा अर्थ लिहायचा असतो. पुढे ऐ आंब्याच्या कोयीचे टिंबटिंब पांढरे होईपर्यंत गणू कोळी चोखत राहिला. आता या ठिकाणी शब्द येणार आहे केस, म्हणजे आंब्याच्या कोयीचे केस पांढरे होईपर्यंत गणू कोळी चोखत राहिला. आता याचा अर्थ होतो की आंब्याच्या कोळीचे केस म्हणजे कोळीवरचे जे छोटे तंतू असतात ते अगदी चोकून चोकून काय झाले, पांढरे होऊन झाले. त्यानंतर ओ आपले शेकडो टिंबटिंब पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्षे सगळ्यांना सावली देते. या ठिकाणी शब्द येणार आहे हात, म्हणजे वाक्य तर आपले शेकडो हात पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्षे सगळ्यांना सावली देते. याचा अर्थ होतो वडाचे शेकडो हात म्हणजे वडाच्या फांद्या. त्यानंतर पुढे औ खोलीतल्या एकमेव खुर्चीचा टिंबटिंब मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. आता राहिलं पाय, म्हणजे वाक्य या ठिकाणी पाय येणार आहे, वाक्य तयार होईल खोलीतला एकमेव खुर्चीचा पाय मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. आता याचा अर्थ होणार आहे खुर्चीचा पाय म्हणजे ज्यावर खुर्ची उभा असते ते चार पाय असतात है ना, आपण त्याला पाय म्हणतो. अशा प्रकारे आपण हे प्रश्न क्रमांक दोन पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पहा खाली आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, जसं की भिंतीला कान असतात ही म्हण आपण वापरतो. भिंतीला कपाप्रमाणे कान नसतात. भिंतीला कान असतात हे कोणत्या अर्थाने वापरले जाते हे शिक्षक पालक यांच्याशी चर्चा करून सांगा. आणि वरीलप्रमाणे त्यांच्या पैशाला पाय फुटले असे बोलताना आपण म्हणतो यासारखे उदाहरणे शोधा आणि त्यांचा अर्थ माहिती करून घ्या आणि बोलण्यात त्यांचा वापर करा. पाहता तर भिंतीला कान असतात. आता उत्तर लिहूया आपण. भिंतीला कान असतात म्हणजे काय, आपले बोलणे कोणी ऐकू नये म्हणून आपण खोलीत जाऊन चर्चा करतो किंवा व्यक्ती जाऊन एखाद्या रूममध्ये आपण बोलत असतो. आपल्याला वाटते की खोलीतल्या माणसाशिवाय दुसरे कोणी ऐकणार नाही, पण तसे नसते. कोणीतरी भिंतीच्या बाहेर लपून आपल्या गोष्टी ऐकत असतो. त्यामुळे आपण अशा वेळेस म्हणतो भिंतीला कान असतात किंवा आपण जे काही बोललेली गोष्ट आहे ते पसरते, त्यामुळे त्याचा अर्थ आहे की भिंतीला कान असतात. पुढे आहे पहा, त्याच्या पैशाला पाय फुटले याचा अर्थ काय होतो, पायाने जसे आपण वाटेल तिथे धावून जातो तसेच त्याचप्रमाणे पैसा वाटेल त्या कारणाने कुठल्याही कारणाने खर्च केला जातो, त्यामुळे आपण म्हटलं जातो की पैशाला पाय फुटले असे म्हणतात. अशा प्रकारे या दोन्ही वाक्याचा अर्थ आपणाला लिहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बंडूची इजार या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.